बावीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचं उद्घाटन करण्यात आलं. हा कार्यक्रम पाहण्यासाठी जगभरातील भाविकांनी अयोध्येत गर्दी केली होती. या गर्दीमधील काही भक्तांनी हॉटेलमध्ये चहा बिस्किटांचा नाश्ता केला. यापैकी एका भाविकानं या नाश्ताचं बिल सोशल मीडियावर शेअर केलं आहे. आणि या बिलामधील किंमत पाहून खरंच तुम्ही देखील अवाक व्हाल, कारण एवढ्या पैशात मुंबई पुण्यात किमान दोनशे लोकांनी चहा घेतला असता. हे बिल पाहून काही नेटकरी म्हणतायत, राम मंदिराच्या नावाखाली लूट सुरू आहे. हे बिल गोविंद प्रताप्स बारा या ट्विटर हँडलवरून शेअर करण्यात आलं आहे. या भाविकानं एक चहा आणि एक पांढरा टोस्ट घेतला होता. या दोन पदार्थांसाठी त्याच्याकडून तब्बल दोनशे चाळीस रुपये घेतले. ब्र एवढंच नाही तर सोबतच बारा रुपयांचा देखील आकारण्यात आलाय. या बिलावर हॉटेलचं नाव शबरी रसोई असं दिसते. हे बिल सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले, कारण अगदी महागड्या हॉटेलमध्ये सुद्धा कपभर चहासाठी कोणी एकशे दहा रुपये घेत नाही. हे बिल तीन लाखांपेक्षा अधिक नेटकऱ्यांनी पाहिले असून अनेकांनी त्यावर विविध प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. कोणी म्हणते राम मंदिराच्या नावाखाली ग्राहकांना लुटलं जाते, तर कोणी ग्राहकांची चूक असून परवडत नसेल तर हॉटेलमध्ये जाऊ नका असं प्रत्युत्तर दिले. दरम्यान काहींनी तर याही पुढे जात हे दोनशे चाळीस रुपयांचं बिल कसं योग्य आहे असं म्हणत हॉटेलवाल्याची बाजू घेतलीये. असो, तुम्हाला या बिलामधील किमती पाहून काय वाटलं? तुम्ही देखील आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या.